Marathi भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचं safarpustakanchi या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज आपण झंझावात या गझल संग्रहातील सुरेश भट यांची कान ही गझल ऐकणार आहोत. सर्व काही ठीक आहे, छान आहे, अन तुझ्या हातात माझी मान आहे. मोठमोठ्यांच्या शिव्यांनी धन्य केले, मात्र त्यांचा रागही बेमान आहे. भेटलेले भामटे होते यशस्वी, मी असा नादार अन नादान आहे. हे मला मंजूर, मी आहे अडाणी, तेवढे कुठे तुलाही ज्ञान आहे. मी कधी केला न दुःखाचा तमाशा, सोसणे माझा खरा सन्मान आहे. ही निळी शाई न माझ्या लेखणीची, वाहणारे हे निळे अस्मान आहे. सोडली मागेच माझी काळजी मी, जिंदगी माझी नको ते दान आहे. मी कधी केली न चर्चा तारकांची, मी धरेशी बांधले संधान आहे. हा कुठे आहे खरा संसार माझा, कोणते माझे घरी सामान आहे. ओठ त्यांना बोलण्यासाठी मिळाले, ऐकण्यासाठीच माझा कान आहे. ओठ त्यांना बोलण्यासाठी मिळाले, ऐकण्यासाठीच माझा कान आहे. हा गझल संग्रह तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी गझल संग्रहाची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही ऑर्डर करू शकता. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.